नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहे 19 तारखेला म्हणजे 19 डिसेंबरला आज कशा प्रकारचं मोमेंटम राहणार आहे. आता सध्या सकाळचे 9 वाजून 5 मिनिटं झाले आणि सध्याच्या कंडिशनला प्री ओपनिंग सेशन स्टार्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता निफ्टीमध्ये आपल्याला 125 पॉईंटच्या जवळपास तुम्हाला पॉझिटिव्ह ओपनिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी एक न्यूज आलेली आहे, बँक ऑफ जपानकडून रेट ऑफ इंटरेस्टमध्ये कटौती चांगल्या प्रकारे झालेली आहे 0.25%मध्ये. तर त्यामुळे थोडंसुद्धा या ठिकाणी चांगला इम्पॅक्ट पॉझिटिव्ह या ठिकाणी आपल्याला इंडेक्समध्ये पाहायला मिळते. आता आपल्याला हे बघायचं की फायनल ओपनिंग आपल्याला कुठल्या लेवलवर मिळते या सर्व इंडेक्समध्ये, त्या हिशोबाने आपल्याला या आजच्या टार्गेटचं थोडंसं प्लॅनिंग करायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघूया थोडंसं पहिल्यांदा ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे आहे, तोपर्यंत रेट सेटल होऊन जातात. तर सध्या ऑप्शन चेनमध्ये आपल्याला बघायचं आहे की सध्या फायनल पोझिशन अवेलेबल आहेत किती त्या ठिकाणी. तर हे आहे सेन्सिबलचे ऑप्शन चेन, थोडंसं लॉग इन करूया. या सेन्सिबलच्या ऑप्शन चेनमध्ये बघू शकता जी करंट मार्केट प्राईस सध्या आपल्याला जी दाखवत आहे, आता सध्या प्री ओपनिंग सेशन स्टार्ट आहे आणि सध्या रेट सेटल व्हायचे, त्याच्यामुळे तुम्हाला 25,920च्या जवळपास आपल्याला सध्या प्री ओपनिंग सेशन दाखवत आहे. तर सध्याच्या कंडिशनला आपल्याला महत्त्वाची लेवल कुठली आहे, ही 26,000, कारण मार्केट काय येत आहे एक टॉप रेजिस्टन्सच्या जवळपास ओपनिंग देत आहे. हा प्रिव्हियस डेचा चांगल्या प्रकारचा एक रेजिस्टन्स तयार झालेला आहे 26,000. या ठिकाणी किती पोझिशन आहे तर 1 करोड 27 लाख, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन बनवलेले अशा 1 करोड 27 लाख. आणि खालच्या बाजूला जर सपोर्ट बघितला तर 25,800, ज्या ठिकाणपासून मार्केट गॅप अप ओपनिंग देत आहे, तर 25,800 या ठिकाणी टोटल पोझिशन ह्या 67 लाखाच्या आहेत. ठीक आहे, हा 25,800 हा झाला सपोर्ट आणि 26,000 झाला रजिस्टन्स. आता यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट कुठली आहे की ज्या ठिकाणी मार्केट सध्या ओपनिंग दाखवत आहे तुम्हाला 25,900वर, या लेवलवर जो डाटा तयार झालेला आहे कॉल रायटिंगचा, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केल्या होत्या, अशा पोझिशन या ठिकाणी 1 करोड 3 लाखाच्या. यांना अपेक्षित काय होतं 1 करोड 3 लाख ट्रेडर्सना की मार्केट या 900च्या खाली ओपन व्हायला पाहिजे, परंतु मार्केट कितीला ओपन होत आहे, 25,900च्या वरती पॉझिटिव्हमध्ये ओपन होत आहे. यांना अपेक्षित होतं आणखी 100 पॉईंट डाऊन साईडला ओपन व्हायला पाहिजे होतं, परंतु यांच्या अपोजिट मार्केट ओपन झाल्यामुळे मार्केटमध्ये जर या पॉझिटिव्ह न्यूजमुळे जर थोडंसं सस्टेन झालं तर या 25,900पर्यंत ह्या ज्या काही पोझिशन या ठिकाणपर्यंत तयार झालेल्या आहेत ह्या सर्व काही शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होतील, ह्या सर्व पोझिशन शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होतील आणि त्याच कंडिशनचा फायदा घेत या ठिकाणी आणखी पोझिशन वाढतील 25,900पासून तर 25,800पर्यंत. आता महत्त्वाची आपली लेवल एकच आहे की या 26,000च्या लेवलपर्यंत मार्केट कशा प्रकारे जाते आणि त्या ठिकाणचं रिॲक्शन कसं राहते हे आपल्याला लाईव्ह याच्यामध्ये मार्केटमध्ये पोझिशन कशा प्रकारे बदलतं हे पाहणं खूप महत्त्वाचं. सध्याच्या कंडिशनला मार्केटमध्ये या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग यायला पाहिजे, थोडंसं खाली जरी आलं तर पुन्हा या ठिकाणी फ्रेश खरेदारी आणि फ्रेश शॉर्ट कव्हरिंगच्या कारणाने मार्केट 25,950पर्यंत जाऊ शकते. हे झालं ऑप्शन चेनचा डाटा. आता थोडंसं पुन्हा बघूया आपण चार्टवर. तर चार्टवर बघू शकता मार्केट सध्या सेटल झालेलं आहे.
मार्केटचे रेट सध्या सेटल झालेले आहे. 95 पॉईंट पॉझिटिव्हमध्ये ओपनिंग देत आहे. सेन्सेक्समध्ये 273, निफ्टी बँकमध्ये 134, फिन निफ्टी 84. म्हणजे या ठिकाणी बघू शकता थोडंसं आपल्याला बाकी अदर इंडेक्समध्ये फ्लॅट ओपनिंग पाहायला मिळत आहे, परंतु सेन्सेक्स, निफ्टी आणि निफ्टी IT यामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्याला पॉझिटिव्ह ओपनिंग पाहायला मिळत आहे. तर यामुळे काय मार्केटमध्ये आपल्याला अपसाईडच एक पॉझिटिव्ह पाहायला मिळत आहे. तर सध्याच्या कंडिशन आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. आता चार्ट पॅटर्ननुसार जर बघितलं तर आपल्याला बघू शकता या चार्टवर रेजिस्टन्स कुठल्या कुठल्या लेवलवर आहे. तर ही 26,000ची लेवल आहे, ज्या ठिकाणपासून मार्केट कंटिन्युअस सेलिंगमध्ये जात आहे. ही जी लेवल आहे आपली 26,000ची, या लेवलवरून कंटिन्युअस मार्केट रेजिस्टन्स घेऊन ही जी लेवल आहे, आता हा रेजिस्टन्स लेवल झाला आपला. हा कंटिन्युअस मार्केट काय होतं या ठिकाणपासून रेजिस्टन्स घेत आहे, पुन्हा हा रेजिस्टन्स आहे. कारण या ठिकाणी बघू शकता मार्केटमध्ये गॅप ओपनिंग मिळालं तुम्हाला प्रत्येक वेळा, परंतु या लेवलच्या वरती सस्टेन नाही झालेला आहे. आता महत्त्वाची आपल्याला यामधली एकच लेवल आहे, ही जी आपण या ठिकाणी रेजिस्टन्स लेवल तयार केलेली आहे, कुठली, ही लाईन, आणि त्यानंतर 0.6 आपल्या फिबोनाची लेवलची ही लेवल, ही सुद्धा एक रेजिस्टन्सचं काम करणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता तुम्हाला मल्टिपल या ठिकाणी रेजिस्टन्स पाहायला मिळत आहे. 26,000च्या वरती 0.5ची लेवल आहे, ही सुद्धा रेजिस्टन्सचं काम करणार आहे. त्यानंतर प्रिव्हियस डेचा रेजिस्टन्स आपल्याजवळ आहेच हा या लाईनमध्ये. त्यानंतर 0.6ची लेवल, म्हणजे या ठिकाणी बघू शकता मल्टिपल वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला रेजिस्टन्स लेवल पाहायला मिळत आहे. आता महत्त्वाचं आहे आपल्याला मार्केट कशा प्रकारचं होल्ड या लेवलला रिस्पेक्ट करून डाऊन साईडला किंवा अपसाईडला मोमेंटम देते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. तर बघूया आपल्या ओपनिंग सेशनमध्ये कशा प्रकारचं मोमेंटम होते. तर आता 9 वाजून 12 मिनटं झाली, आणखी आपल्याकडे 3 मिनटं बाकी आहे मार्केट ओपनिंगसाठी. तोपर्यंत आपण PCR बघूया. आजचा PCR, आजची PCR level जर बघितली मार्केट ओपनिंगच्या हिशोबाने तर बघू शकता सध्या PCR level 0.7 आहे, 0.67 म्हणजे 7च्या जवळपास आहे. म्हणजे नॉर्मली सध्या आपण फ्लॅट थोडंसं बाईंग झोनमध्येच मार्केट असल्यासारखं आहे PCRनुसार, कारण कालच्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं अपसाईड रॅली आणि पुन्हा प्रॉफिट बुकिंगसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. ठीक आहे, तर अशा प्रकारचं मोमेंटम राहते आपल्याला प्रत्येक वेळा वेगवेगळ्या इंडेक्सपासून सुद्धा मार्केटचं मोमेंटम शोधण्याचा प्रयत्न करावा लागते, कारण अदर इंडेक्ससुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे सपोर्ट करतात. आता आपल्याला महत्त्वाचं आहे या इंडेक्ससोबत, निफ्टीच्या इंडेक्ससोबत आपल्याला ITचा इंडेक्स कम्पेअर करायचा आहे. तर ITच्या इंडेक्सचा सेकंड याच्यामध्ये चार्ट लावूया, कारण ITमध्ये जर सेलिंग प्रेशर जर आलं, कारण ITसुद्धा रेजिस्टन्स लेवलला ओपन होत आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं बघायचं आहे की ITमध्ये कशा प्रकारचं मोमेंटम येते आणि त्यानुसार इंडेक्समध्ये, या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी मार्केट ओपन झालेलं आहे आणि बघू शकता आपल्या रेजिस्टन्स लेवलपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहे. कालचा हाय हा महत्त्वाचा आहे आपला, ज्या ठिकाणपासून आता आपल्याला महत्त्वाचं कुठले ही लेवल खूप महत्त्वाची आहे, ज्या लेवलपासून मार्केटमध्ये तुम्हाला सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं होतं. म्हणजे 0.38ची लेवल आपली पुन्हा या ठिकाणी काय होणार आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपण जो रेजिस्टन्स घेतलेला हा प्रिव्हियस डेचा, या रेजिस्टन्स हा इथं आपण पुन्हा खेचलेला आहे आणि 0.38ची लेवलसुद्धा आपल्याला इथं महत्त्वाची आहे. आता महत्त्वाचे पहिले 5 मिनिटाचे कॅन्डल या 25,900ला होल्ड करून 25,900ला होल्ड करून, कारण काल रेजिस्टन्स घेऊन या ठिकाणपासून मार्केट डाऊन साईडला आलं होतं. या ठिकाणपासून काय झालं होतं, मार्केटमध्ये रेजिस्टन्स येऊन या ठिकाणपासून प्रॉफिट बुकिंग आलं होतं. परंतु आज काय होतं की आज थोडंसं पॉझिटिव्ह मोमेंटम जास्त आहे मार्केटमध्ये. बँक ऑफ जपानने सुद्धा पॉझिटिव्ह न्यूज दिलेली आहे आणि मार्केटमध्ये ह्या पोझिशन शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होत आहेत. कुठल्या या 25,900च्या ज्या कॉल रायटर्स आहेत, ह्या ज्या पोझिशन आहेत 25,900च्या, ह्या ठिकाणची पोझिशन सध्या शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होणार आहे ही वाली. कारण मार्केटमध्ये बघू शकता तुम्हाला काय होत आहे, पॉझिटिव्ह ओपनिंग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. फक्त आता महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे, परंतु ही जरी शॉर्ट कव्हरिंग करताय परंतु या ठिकाणी काय आपल्याला मल्टिपल वरच्या साईडला रेजिस्टन्स पाहायला मिळत आहे. थोडंसं आपल्याला काय पाहिजे, 25,850पर्यंत थोडंसं एक डीप पाहिजे या हिशोबाने. हे जर मिळालं आपल्याला PCR लेवलसुद्धा चांगल्या प्रकारचं डाऊन साईडला मिळेल आणि खरेदीदारीसाठी फ्रेश बाईंग पोझिशनच्या सुद्धा तयार होतील. तर बघूया आता चार्टवर मार्केटमध्ये बघू शकता पहिल्या याच्यामध्ये मार्केटमध्ये चांगलंच मोमेंटम मिळत आहे याच्यामध्ये. आणि आयटीच्या इंडेक्समध्ये IT index थोडासा 39,000ला होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु निफ्टीमध्ये कंटिन्युअस तुम्हाला पाहायला मिळत आहे टार्गेट. थोडंसं आता चार्ट चेक करूया आपण ऑप्शनच्या चार्टवरून सुद्धा आपल्याला त्यामध्ये किती प्रमाणातनी सस्टेनेबल तेजी आहे हे आपल्याला लक्षात येऊन जाते. ठीक आहे, नंतर पुट ऑप्शन थोडेसे, कारण पुट ऑप्शनमध्ये सुद्धा प्राईज ॲक्शन लक्षात येऊन जाते की लोअर लोला आहे की लोअर हायला आहे. थोडंसं 1 मिनिटाचा चार्ट पाहिजे आपल्याला याच्यामध्ये, 1 मिनिट टाईम फ्रेममध्ये. हा, याच्यामध्ये मार्केटमध्ये काय पुट ऑप्शनमध्ये सेलिंगच येत आहे आणि कॉल ऑप्शनमध्ये कंटिन्युअस अपसाईडलाच, परंतु थोडंसं टिकणं मला मुश्किल वाटत आहे या ठिकाणी, कारण ज्या हिशोबाने आपला रेजिस्टन्स आहे या ठिकाणी तो रेजिस्टन्स घेऊन पुन्हा मार्केटमध्ये काय होतं या ठिकाणचं सेलिंग प्रेशर आपल्याला पाहायला मिळतं, कारण कॉल ऑप्शनमध्ये तशा प्रकारच्या प्राईस या ठिकाणी सस्टेन होत नाही आहेत ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात नाही. अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी. ही लेवल खूप महत्त्वाची आहे आता या हिशोबाने, हे बघू शकता तुम्ही.
26,000पर्यंत लेवल आपल्याला बाकी आहे, कारण मी ज्याप्रमाणे मी म्हटलं तुम्हाला की या 25,900वरची शॉर्ट कव्हर येणार, ती 100% या ठिकाणी शॉर्ट कव्हर येणार म्हणजे येणारच, कारण मार्केट 25,965पर्यंत गेलेलं आहे, त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग पॉसिबल आहे, आणखी पोटेन्शियल आणखी बाकी आहे या ठिकाणी, कारण प्राईस ॲक्शनमध्ये आपल्याला सरळ सरळ दिसून येत आहे या ठिकाणी. ही कॅन्डल क्लोजिंग देणे खूप महत्त्वाचं आहे वरती. अशा प्रकारचं मोमेंटम झालं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, चांगल्या प्रकारचा ट्रेड आपल्या या ठिकाणी मिळाला तो. त्याच्यामध्ये आणखी सुद्धा पोटेन्शियल बाकी आहेच. PCR आपला 0.9 पर्यंत गेलेला आहे तो. मार्केटमध्ये तुम्हाला तेजी अपसाईडलाच पाहायला मिळते या ठिकाणी. अशा प्रकारचं मोमेंटम राहते मित्रांनो प्रत्येक वेळी, कारण ज्या हिशोबाने मी सांगितलं तुम्हाला की ऑप्शन चेनमधला जो डाटा आहे हा ऑप्शन हे शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होत आहे. तो हा सध्या बघू शकता आता मार्केटमध्ये हा जो डाटा आहे हा शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होताना आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणचा 25,900 वरचा या ठिकाणी बघू शकता डाटा हा जबरदस्त डाटा वाढत चाललेला आहे या ठिकाणी. जे मी तुम्हाला सांगितलं आहे की या ठिकाणची जी पुट रायटिंग आहे ही पुट रायटिंग बघू शकता 25,900 वरती, 25,900च्या लेवलवरती बघू शकता पुट रायटिंग कशा प्रकारे तयार झालेली आहे. 1 करोड 87 लाख, ठीक आहे, आणि 1 करोड 50 लाखाचा नवीन म्हणजे या ठिकाणी आजच्या फ्रेश पोझिशन जास्त प्रमाणात तयार झालेले आहेत. आणि प्राईस बघू शकता आपण जो बघितलेला आहे 25,750चा कॉल ऑप्शन हा 250ला सस्टेन राहत आहे कंटिन्युअस. म्हणजे या ठिकाणी काय होत आहे, या कॉल ऑप्शनमध्ये शॉर्ट कव्हरिंग होत आहे. जसंही कॉल ऑप्शनची किंमत कमी होत आहे यामध्ये शॉर्ट कव्हरिंग होत आहे, पुन्हा यामध्ये फ्रेश येऊन जात आहे. आता सध्या आपल्याला महत्त्वाचे आहे ह्या ठिकाणच्या पोझिशन शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होणं. 1 करोड 5 लाखाच्या 1 करोड 30 लाखाच्या जवळपास या ठिकाणी पोझिशन होत्या टोटल. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही तो डाटा थोडासा शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट झालेला आहे. पुन्हा या ठिकाणचे बघू शकता, हे मी जे तुम्हाला सांगितलं पहिलेच की ह्या पोझिशन शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होणार आहेत, या ठिकाणच्या तशा प्रकारे पोझिशन कन्वर्ट झालेले आहेत. जो कॉन्फिडन्स आपल्याला पाहिजे हा ऑप्शन चेनमधूनच कॉन्फिडन्स तुम्हाला नेहमी पाहायला मिळेल. बघू शकता चार्टवर सुद्धा मार्केट एकदम हायवर सस्टेन राहण्याचा प्रयत्न करतात. आपला हा पहिला रेजिस्टन्स 0.38ची लेवल 25,900 ही पहिली होती, 0.38ची होती, परंतु या ठिकाणी बघू शकता मार्केट चांगल्या प्रकारे या पोझिशनला त्यानं होल्ड केलेला आहे. ठीक आहे, अशा कंडिशनमध्ये आपल्याला ऑप्शन चेनच्या डाटानुसार कॉन्फिडन्स हा खूप चांगल्या प्रकारचा येतो, कारण ऑप्शन चेनवर ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारचे पोझिशन तयार होत आहे आणि कशा प्रकारचं मोमेंटम येऊ शकते आपल्याला या ठिकाणी लक्षात येते. या ठिकाणी बघू शकता हे प्राईस आता टन याच्यामध्ये 100 पॉईंटचं मुवमेंट सहज मिळून जाऊ शकेल, कारण आता या ठिकाणचा जो ब्रेकआउट मिळेल हा 200 याच्या 230 पासून आपण याला पाहत आहे. 230 पासून जेव्हा मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी मोमेंटम सध्या 250 म्हणजे 20 ते 25 पॉईंटच्या या ठिकाणी सध्या आपल्याला मोमेंटम या ठिकाणी पाहायला मिळेल आहे. 255च्या जवळपास ही चालू आहे प्राईस. तर आता हा जर हाय ब्रेक केला तर निश्चित याच्यामध्ये 320 ते 340 पर्यंत टार्गेट सहज या ठिकाणी पाहू. म्हणजे जेव्हा 26,000पर्यंत मार्केट येईल तेव्हा हा सहज 300 रुपये ते 320 रुपयापर्यंत याची प्राईस तुम्हाला वाढलेली दिसेल. अशा प्रकारचा मोमेंटम आपल्याला नेहमी पाहायला मिळते मित्रांनो.
तर बघूया आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन चेन डाटानुसार तर परफेक्टली हा ब्रेकआउट या ठिकाणपासून मिळणारच, याच्यामध्ये कुठलीही शंका मला सध्या तरी दिसून येत नाही आहे. ठीक आहे, कारण सध्या आणखी पोटेन्शियल बाकी आहे मार्केटचं जे आहे. मार्केट खालची आत्तापर्यंत जर मार्केटमध्ये जर सेलिंग प्रेशर असतं तर मार्केट या लेवलपर्यंत येऊन आणखी खालच्या सारखं हे करायला पाहिजे होतं, परंतु नाही. मार्केटमध्ये काय तो हायर हाय प्राईज एक सस्टेन करत आहे आणि प्रीमियमच्या चार्टमध्ये सुद्धा बघू शकता प्राईज जी एक हायर हायला सस्टेन राहत आहे. या ठिकाणी बघू शकता ना, एकदम प्राईस बघू शकता किती चांगल्या प्रकारे एक हाय मेंटेन करत आहे तो, हायर हाय प्राईज मेंटेन करत आहे. तर फक्त ऑप्शन चेनमधला डाटा फास्टमध्ये हा जेव्हा शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होईल तेव्हाच आपल्याला या ठिकाणचं चांगल्या प्रकारचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळेल. ओके, ऑप्शन चेनमध्ये चांगल्या प्रकारचा डाटा तयार झालेला. ऑप्शन चेनमध्ये म्हणजे ह्या जी पोझिशन आहे ह्या सर्व शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होत आहे. ह्या सर्व पोझिशन शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट होत असल्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचा चांगल्या प्रकारे फायदा मिळत आहे. जब कोई हा निश्चितच या ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट देणारच, जबरदस्त देणार तो पण, कारण या प्राईज ॲक्शनवरून आपल्याला असं दिसून येत आहे की तो हा हाय ब्रेक केल्याच्या नंतर त्याला जो सध्या जो एक महत्त्वाचा एक हाय जो आहे हा हाय ब्रेक केल्याच्या नंतर तुम्ही याच्यामधला टार्गेट बघा फक्त. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, सध्या एक रेजिस्टन्स जो रिसेंटली रेजिस्टन्स म्हणू शकतो त्याला आपण, जो सध्या आजच्या दिवसातला हाय आहे तो तिथून मार्केटमध्ये थोडंसं 25,970पासून जे मार्केट डाऊन साईडला येत आहे, हा रेजिस्टन्स अपसाईडला जर ब्रेक झाला तर मग याच्यामध्ये बघा तुम्ही फटाकडे कसे फुटणार तो. याचा रेजिस्टन्स घेण्याचं कारण काय, एक 26,000वरचे लेवल आहे, ह्या डाऊन साईडला आल्याच्यानंतर शॉर्ट कव्हरिंग येते, कारण या ठिकाणच्या पोझिशन कंटिन्युअस वाढत आहेत, त्यामुळे अशा प्रकारचं momentum upside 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 downside upside downside असं तुम्हाला पाहायला मिळत आहे.
थोडंसं मोठं चार्ट करूया, याच्या प्रिव्हियसचा कुठे रेजिस्टन्स आहे काही थोडंसं चेक करूया, कारण या ठिकाणी मार्केट जो रेजिस्टन्स घेत आहे यालासुद्धा आणखी चेक करूया. तर थोड्या प्रमाणात मी रेजिस्टन्स म्हणू शकतो, कारण हा सेलिंग झोन या ठिकाणचा तयार झालेला आहे तो एरिया, या ठिकाणपासून मार्केट रिकव्हरी मिळाली, परंतु पुन्हा म्हणजे कुठे ना कुठे तो, जसं मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की आपल्याला वर मल्टिपल रेजिस्टन्स पाहायला मिळेल, वेगवेगळ्या ठिकाणी मल्टिपल रेजिस्टन्स आपल्याला पाहायला मिळेल. थोडासा रेजिस्टन्स हा हाय जर अपसाईडला ब्रेक जर झाला तर या ठिकाणी निश्चितच तुम्हाला 26,050पर्यंत तरी टार्गेट या ठिकाणपर्यंत मिळू शकते. ही 0.5ची लेवल आणि नंतर ही 0.26,037ची लेवल, या लेवलपर्यंत तुम्हाला टार्गेट पाहायला मिळाला पाहिजे या हिशोबाने, ज्या हिशोबाने प्राईज ॲक्शनमध्ये आपल्याला मोमेंटम पाहायला मिळून येत आहे. ठीक आहे, आता ही कॅन्डल कशा प्रकारे क्लोजिंग देते त्यावर डिपेंड आहे. बघू शकतो ऑप्शनच्या प्रीमियममध्ये महत्त्वाचं म्हणजे ऑप्शनच्या प्रीमियममध्ये जे आपल्याला प्राईज ॲक्शन पाहायला मिळतं की ज्या price continuous sustain higher high प्राईजला sustain राहण्याचा प्रयत्न करता, हे आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट या ठिकाणी आहे. त्यामुळेच मार्केटमध्ये काय होतं की मार्केटचं आपलं जे काही शॉर्ट कव्हरिंग होतं हे आपल्याला याच्यावरून लक्षात येते, प्राईज ॲक्शनवरून. ही लेवल ब्रेक होणे आणि सस्टेन होणे खूप महत्त्वाचं आहे. प्रीमियमच्या चार्टमध्ये बघूया याच्या अगोदर याच्यामध्ये कशा प्रकारचे टार्गेट पाहायला मिळालेले आहेत. तो सध्या प्रीमियमसुद्धा सेलिंग झोनमध्येच एक आलेला आहे. मल्टिपल रेजिस्टन्स आहेत आपल्यावरती, त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग आणि थोडंसं सेलिंग प्रेशर थोडंसं अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी कंटिन्युअस पाहायला मिळणारच आहे. या लेवलपर्यंत मार्केटमध्ये आणखी थोडंसं या ठिकाणी पोटेन्शियल पाहिजे. 273 ते 300पर्यंत या प्रीमियममध्ये आपल्याला थोडंसं अपसाईडला मोमेंटम यायला पाहिजे होतं, परंतु ज्याप्रमाणे इंडेक्स एक प्राईज होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. थोडंसं आणखी अदर सेक्टरमध्ये बघूया. IT sector, IT सेक्टरने थोडासा धोका दिलेला आहे यामध्ये बघू शकता टॉप बनून तो डाऊन साईडला आलेला आहे. थोडंसं या गॅप फिल करून जर त्याने रिकव्हरी दिली तर आपल्याला तो सपोर्ट करू शकेल. बँक निफ्टीमध्ये सपोर्ट आहे, फिन निफ्टीमध्ये बँक निफ्टी फिन निफ्टी सेम आहे. सेन्सेक्समध्ये सुद्धा तो रेजिस्टन्स लेवलवर आलेला आहे. सेन्सेक्स हा 85,000च्या एक रेजिस्टन्स लेवलवर, म्हणजे आपल्याला या ठिकाणी थोडेसे मल्टिपल रेजिस्टन्ससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
गोष्टी थोड्याशा आपल्याला 25,750चा कोर ऑप्शन, तो रेजिस्टन्स थोडासा जो आजचा डे हाय बनवला आहे तो प्रॉब्लेम करतच आहे या ठिकाणी. ऑप्शन चेनमधली कॉल रायटिंग वाढत आहे कुठल्याच ठिकाणच्या या 26,000 म्हणजे वरच्या बाजूला रेजिस्टन्स थोडासा आपला स्ट्रॉंगली आहे. पुट रायटिंगसुद्धा त्याच प्रमाणात आहे. मार्केट थोडंसं तर 25,900 ते 26,000 या 50 ते 70 पॉईंटच्या रेंजमध्ये सध्या तुम्हाला ट्रेड करताय. म्हणजे या ठिकाणपर्यंत आले पुन्हा मार्केट सपोर्ट घेणार. आता या ठिकाणची सध्याची कंडिशन काय होणार आहे डाऊन साईडला, म्हणजेच ही 25,900ची जी लेवल आहे या लेवलवर स्ट्रॉंग सपोर्ट आहे ऑप्शन चेन डाटानुसार सुद्धा आणि आपल्या जे प्रिव्हियस डाटानुसार सुद्धा हे झालेलं आहे. आता कंटिन्युअस 0.38ची लेवलसुद्धा चांगल्या प्रकारचं एक सपोर्टचं या ठिकाणी काम करणार आहे. हा सपोर्ट झाला 1, हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. त्यानंतर सपोर्ट 2 हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. ठीक आहे. आता ही रेजिस्टन्स लाईन्स फक्त ब्रेक करणे महत्त्वाचं आहे आपल्याला. जर ही रेजिस्टन्स लाईन अपसाईडला जर ब्रेक झाली तर तुम्हाला या लेवलपर्यंत टार्गेट असं पाहायला मिळणार आहे. तर तेव्हा याचं टार्गेट राहणार आहे या 340पर्यंत. ठीक आहे. आता हा चांगल्या प्रकारे ज्याप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये मोमेंटम दिसून येत आहे चार्टवर, त्याप्रमाणे निश्चितच ही लेवल अपसाईडला ब्रेक होणार आहे, कारण प्रीमियममध्ये सुद्धा त्या प्रकारचे बदल आपल्याला दिसून येत आहे. थोडंसं ऑप्शन चेनमध्ये आणखी तुम्हाला दाखवतो ऑप्शन चेनमध्ये काय होत आहे. आता ऑप्शन चेन बघू शकता तुम्ही, सध्या ऑप्शन चेनमध्ये करंट मार्केट प्राइस किती चालू आहे 25,970. 25,970च्या हिशोबाने 26,000 एक महत्त्वाचा आपला रेजिस्टन्स लेवल आहे आणि 25,900 हा एक सपोर्ट आहे. या 25,900च्या लेवलवरती बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट किती झालेला आहे, 2 करोड झालेला आहे, 2 करोड 10 लाख. आणि आजच्या दिवसाला 1 करोड 70 लाखाचा नवीन OI addition झालेला आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन तयार केलेले आहेत. या सर्वांनी काय केलेलं आहे, पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत आज तेजीसाठी फ्रेश पोझिशन तयार केलेली आहे. म्हणजे हे स्ट्रॉंगली सपोर्टचं या ठिकाणी काम करणार आहे. आता या ठिकाणी सध्या आपल्याला निगेटिव्ह गोष्ट कुठली आहे तर या 26,000च्या लेवलवर, या 26,000च्या लेवलवरती कॉल रायटिंग कशा प्रकारे वाढते आणि याच्यामधले कशा प्रकारचे बदलाव होतात, या OI चेनच्या कॉलममध्ये कशा प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळते, यावर थोडंसं डिपेंड राहणार आपलं नेक्स्ट टार्गेट. कारण 26,000 एक थोडंसं रेजिस्टन्स एरिया आहे. फक्त आता या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह गोष्ट कुठली आपल्या सपोर्टिव्ह, तर 25,900ची जी लेवल आहे या 25,900च्या लेवलवरती 1 करोड 3 लाखाचे टोटल पोझिशन आहे. आणि या ठिकाणी बघू शकता कुठल्याही प्रकारचा OI addition नाही आहे, आहे त्या पोझिशन या ठिकाणपर्यंत कमी होत आहे, शॉर्ट कव्हरिंग होत आहे. ह्या अशा प्रकारचा सपोर्ट मिळत आहे म्हणून मार्केटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा अपसाईडला मोमेंटम मिळत आहे.
ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या राहते. हे जेव्हा शॉर्ट कव्हरिंगचं या ठिकाणी आपल्याला सपोर्ट मिळते तर तेव्हा काय होते की या ठिकाणचं जे काही सेलिंग प्रेशर आहे मार्केटमध्ये, ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत जे काही सेलिंग प्रेशर तयार केलेलं आहे हे या ठिकाणी कमी होत आहे. त्याच्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड मोमेंटम नेहमी पाहायला मिळेल, कारण मार्केट थोडं जसंही खाली येण्याचा प्रयत्न करते तेव्हा या ठिकाणची कॉल रायटर्स जे आहे हे आपली पोझिशन कव्हर करायला सुरुवात करतात. कारण यांना काय पाहिजे होतं, यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेल केलेलं आहे, त्यांना फायदा कधी होणार आहे जेव्हा कॉल ऑप्शनची किंमत कमी होईल. ठीक आहे, आता सध्याच्या कंडिशनला काय होतं आहे की मार्केट यांच्या अपोजिट रिॲक्शन देत आहे, म्हणजे यांना पाहिजे होती मंदी परंतु मार्केटमध्ये होत आहे तेजी. आता हा जो आपण कॉल ऑप्शन बघितला आहे 25,750, आपण 230 पासून बघितलेला आहे, 250 चालू आहे, म्हणजे यांची आता जी एक स्टॉपलॉसची लेवल होती अपेक्षा संपली. आता यांना काय पाहिजे, थोडंसं जरी मार्केट डाऊन साईडला याची प्रीमियम जरी थोडंसं डाऊन साईडला आला तर हे काय करणार, आपलं या ठिकाणी पोझिशन एक्झिट करणार. पोझिशन एक्झिट करणार म्हणजे काय होणार आहे, यांनी या ठिकाणी जास्त किमतीला सेल केल्या, थोडीशी किंमत कमी झाली की बाय करणार. आता बायच्या कंडिशनमध्ये काय होणार आहे, मार्केटमध्ये अपसाईडचंच मोमेंटम, बाईंगमध्ये मार्केटला या ठिकाणी मागणी डिमांड जास्त येणार, तर मार्केट काय करणार आहे, अपोजिट त्याच्यावरतीच रिॲक्शन घेऊन ट्रेड करताना तुम्हाला दिसून येणार आहे. तर ऑप्शन चेनमधला डाटा जर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला तर तुम्ही निश्चितच मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे तुम्ही एक ट्रेडर्स बनू शकता. फक्त तुम्हाला ऑप्शन चेनमध्ये कशा प्रकारचे बदल होत आहे हे समजून घेणे खूप महत्त्वाचं राहते, कारण सर्व खेळ हा या OI चेनच्या कॉलमचा आहे. हा जो सर्व खेळ आहे हा टोटल ओपन इंटरेस्ट आणि टोटल ओपन इंटरेस्ट म्हणजे आजच्या दिवसाला कशा प्रकारचे बदल झाले हे बघणे खूप महत्त्वाचं आहे. हा एक रेजिस्टन्स लेवल आपल्यासाठी स्ट्रॉंगली तयार राहणारच आहे, कारण मल्टिपल रेजिस्टन्स आपल्याला वरच्या बाजूला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, तर 25,900 स्ट्रॉंगली सपोर्ट बेस तयार झाला, कारण मार्केटमध्ये या लेवलच्या वरती सस्टेन राहत आहे मार्केट आणि या ठिकाणी 2 करोड 10 लाखाचे टोटल पोझिशन आहे आणि त्यामध्ये आजच्या बघू शकता 1 करोड 73 लाख, त्यानंतर 25,950, 25,950वर सुद्धा 1 करोड 18 लाख, यामध्ये 1 करोड आणि या ठिकाणी जर बघसाल तुम्ही तर कुठल्याही गिनतीमध्ये येत नाही, या सर्व पोझिशन निगेटिव्हमध्ये दिसत आहे. या गोष्टी या ठिकाणी आपल्याला चांगल्या पॉझिटिव्ह आणि इफेक्टिव्ह राहणार आहेत. ठीक आहे, आपल्याला आणखी थोडंसं मोमेंटम जे तुम्हाला या ठिकाणी सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे, हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे 25,900चा, कारण या ठिकाणी जी पुट रायटिंग आहे या हिशोबाने ही स्ट्रॉंगली सपोर्ट राहणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला नेहमी पाहायला मिळते. तर बघूया आणखी आता चार्टवर कशा प्रकारचा आपल्याला आणखी मोमेंटम पाहायला मिळत आहे मार्केटमध्ये. जे तुम्हाला सांगितलं म्हणजे हा रेजिस्टन्स आपल्यासाठी खूप थोडासा हे राहणार आहे इफेक्टिव्ह, तर तो त्याचा इफेक्ट दाखवतच आहे. आणि 25,900 आता सध्या स्ट्रॉंगली सपोर्ट म्हणजे हा सपोर्ट एरिया झालेला आहे, हा रेजिस्टन्स एरिया झालेला आहे. मार्केट आणखी आपल्याला पुट साईडला पोझिशन घेण्यासाठी मार्केट आणखी थोडंसं या 26,000 ते 26,037 पाहिजे होतं. या ठिकाणी स्ट्रॉंगली पुट ऑप्शन बाईंगमध्ये आपली पोझिशन तयार होत होती. ठीक आहे, अशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला राहते. तर मित्रांनो, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जी काही ऑप्शन चेनमध्ये तुम्हाला माहिती सांगितली ती कशा प्रकारे तुम्हाला इफेक्टिव्ह वाटली थोडंसं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. तर भेटूया पुढील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार PCR आणि ऑप्शन चेन डाटानुसार आणखी कशा प्रकारचे मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येईल याबद्दल सविस्तर माहिती आपण बघूया. धन्यवाद.